जगद्गुरू रामानंदाचार्य दक्षिणपीठ नाणीजधाम मधून महाराष्ट्रातील सुजाण नागरिकांना आवाहन करण्यात येतं की 20 नोव्हेंबर रोजी महाराष्ट्रामध्ये विधानसभेचे निवडणुका लागलेल्या आहेत. निवडणूक म्हटली की लोकशाहीचा जागर खऱ्या अर्थानं आपण साजरा केला पाहिजे, कारण ही लोकशाही मिळवण्यासाठी आपल्याला प्रचंड त्याग, त्रास, अपमान आणि अनेक प्रकारच्या समस्यांचा मुकाबला करावा लागला. त्यावेळी कुठे 150 वर्षानंतर आपल्या देशामध्ये लोकशाही प्रस्थापित झालेली आहे. आणि आताची जी निवडणूक आहे महाराष्ट्राची, या महाराष्ट्राच्या निवडणुकीसाठी, विधानसभेच्या निवडणुकीसाठी 20 तारखेला आपण सर्वांनी सुजाण नागरिकांनी बाहेर पडलं पाहिजे आणि आपला मतदानाचा हक्क बजावला पाहिजे. आपण हा उत्सव म्हणून या लोकशाहीच्या जागराकडे बघत नाही, निवडणुकीकडे बघत नाही. आपल्याला थोडीफार काही सूट मिळाली किंवा सुटी मिळाली की त्याचा बरोबर आपण फायदा उचलतो आणि आपल्या इतर कामांना प्रचंड महत्त्व देतो. आपण संघटित नाही आणि त्यामुळे आपल्या देशाचं, आपल्या धर्माचं, आपल्या संस्कृतीचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. हे मी नाही सांगत, इतिहास सांगतो. आणि त्यामुळे आपण सुज्ञ आहात, जागरूक झालं पाहिजे, संघटित झालं पाहिजे आणि आपला देश, धर्म, संस्कृती, आपले वैदिक सनातन संस्कार यांचं जतन करणारं सरकार आपल्याला निवडून आणलं पाहिजे. यासाठी आपण सर्वांनी जागरूक व्हा आणि 20 तारखेला अत्यंत काळजीपूर्वक आपण गेलं पाहिजे आणि आपला मतदानाचा अधिकार बजावला पाहिजे.